बसस्थानक कर्मचाऱ्यांना आवश्यक सर्व सोयीसुविधा देण्याबरोबरच आगार गर्दुल्ले आणि अतिक्रमण मुक्त करून प्रवाशांना परिपूर्ण सेवा देण्याबाबत नवनियुक्त परिवहन मंत्री आमदार प्रताप सरनाईक यांनी अधिकाऱ्यांना निर्देश दिले.
त्यांचं सामान इकडे तिकडे, म्हणजे हे तुमच्या एका कामगाराला सांगून तुम्ही फेकून द्यायचं सामान आहे. मंत्री झालो, माझा पहिलाच कार्यक्रम आहे, म्हणून मी काय जास्त माझी अरेरावी दाखवणार नाही किंवा काही नाही.
नुकतेच राज्याच्या मंत्रिमंडळाचे खातेवाटप करण्यात आलं.
काही सगळ्यांना समस्या असतात याची जाणीव मला आहे, परंतु मी पुढल्या महिन्यात बरोबर एक महिन्याने येणार.
राज्याच्या परिवहन मंत्रिपदाची जबाबदारी प्रताप सरनाईक यांना देण्यात आली. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी प्रताप सरनाईक यांनी खोपट येथील बसस्थानकाचा आढावा घेतला.
हे जे आताचं जे चित्र दिसलंय ते चित्र मला दिसलं नाही पाहिजे.
तात्कालीन मुख्यमंत्री व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 15 फेब्रुवारी 2024 रोजी खोपट बस आगार येथील इलेक्ट्रिक बस सेवा उद्घाटन प्रसंगी परिवहन सेवा, बस आगार आणि कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा सुधारण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या.
15 फेब्रुवारीला मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आल्यानंतर इन्स्ट्रक्शन दिले होते, त्याच्यावर काहीही कार्यवाही नाही. जर मुख्यमंत्र्यांनी येऊन इन्स्ट्रक्शन दिल्यानंतर आणि त्यावेळेस सेक्रेटरीपासून ते जे सगळे अधिकारी प्रमुख असताना सुद्धा जर अजून कारवाई झाली नाही तर हे शोकांतिका आहे.
या सूचनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात झाली की नाही हे पाहण्याकरता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी खोपट बस आगाराला भेट देऊन तेथील सेवा व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांच्या सुविधांबाबतचा आढावा घेतला. प्रवाशांसाठी अधिक चांगल्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी तसेच कर्मचाऱ्यांना कामाचे सुसज्ज वातावरण देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना दिल्या. बस आगारामध्ये स्वच्छतागृह, प्रतीक्षालय आणि पिण्याच्या पाण्याच्या सुविधा उभारण्याचे निर्देश दिले. तसेच तेथील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तसेच त्या सोडवण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश देखील दिले.
ते लोक काय दुसरे अजून आपल्या लोकांना राहते इकडे.
त्यांना हकलायचे की ते कामगारावर.
हो, असं काही नाही ना. कामगार किती आहेत? ते लोक 4 आहेत आणि कामगार 40 आहेत. पोलिसांची मदत घ्या. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ठाणे आगाराला भेट दिली होती. त्यावेळेस इलेक्ट्रिक बसचं लोकार्पण करण्यात आलं होतं आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर परिवहन सेवेचे सगळे प्रमुख पदाधिकारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना प्रामुख्यानं बस आगाराच्या व्यवस्थेसंदर्भात त्यांनी पाहणी केली आणि जे ST कामगार आहेत त्यांना पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था वगैरे व्यवस्थित आहे काही नाही याची पाहणी केली असता त्यांनी ताबडतोब त्यावेळेस पराग जैन आणि कुसेकर होते त्यांना इन्स्ट्रक्शन दिले होते की कुठल्याही परिस्थितीमध्ये ही जी सेवा सर्वसामान्य परिवहनच्या कर्मचाऱ्यांना स्वच्छता हवी असते किंवा गरम पाणी हवं असतं किंवा स्वच्छतागृह एकदम स्वच्छ हवं असतं, त्यांना झोपण्याची व्यवस्था चांगली हवी असते, ह्या सुविधा उपलब्ध करून द्या. परंतु आज 10 महिने झाल्यानंतर सुद्धा दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की त्यातली काहीही पूर्तता झालेली नाही. सर्वसामान्य प्रवाशांना ह्या ठिकाणी पिण्याला पाणीसुद्धा स्वच्छ दिलं जात नाही आहे. शौचालयाची अवस्था अतिशय वाईट आहे, महिलांच्या शौचालयाची अवस्था वाईट आहे, कर्मचाऱ्यांची आंघोळीची व्यवस्था <coughs> किंवा त्या ठिकाणी जे प्रसाधनगृह आहे गरम पाण्याची व्यवस्था नाही. आगाराच्या व्यवस्थापनानं मला सुरुवातीला सांगितलं होतं की गरम पाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि खोटं सांगितलं होतं त्याने की वर गिझर आणि हीटरची व्यवस्था केलेली आहे, सोलर सिस्टीमची व्यवस्था केलेली आहे. पण जी वस्तुस्थिती बघितली तर तेही निदर्शनास चुकीच्या ह्या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत. पहिलाच दिवस आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा कुणावरही कारवाई करण्याचा हेतू नाही आहे, परंतु शेवटी शिस्त ही प्रत्येक डिपार्टमेंटला येणं गरजेचं आहे आणि हे ठाण्याचं आमचं घर आहे, घरापासून स्वच्छतेला सुरुवात करावी असं मला वाटलं, म्हणून पहिल्या दिवशी मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातील इतर जी बस आगार आहे त्या ठिकाणी जाऊन पाहणी करणारे प्रवाशांच्या समस्या पण ऐकल्यात. बऱ्याच प्रवाशांनी समस्या अशा सांगितल्या की कुठल्याही गाड्या ह्या वेळेवर येत नाही, 2-2 3-3 तास आम्ही लहान मुलांना आणि ज्येष्ठांना घेऊन या ठिकाणी थांबलो आहे, परंतु आम्हाला माहिती पण या ठिकाणी योग्य प्रकारे मिळत नाही की गाडी केव्हा येणार आहे. ह्या अशा काही मोठ्या समस्या नाही आहेत, परंतु योग्य प्रकारे जर त्याच्यावर नियंत्रण ठेवलं तर ह्या समस्यांचं निराकरण होऊ शकतं. मी यांना आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ही सुरुवात आहे आणि मी राज्यातल्या प्रत्येक आगारामध्ये जाऊन प्रत्येक महामंडळाचे ज्या ज्या ठिकाणी अशा व्यवस्था किंवा दुरावस्था त्या ठिकाणी पाहणी करणार आहे.